शेतकर्यांना दिलासा, सोयाबीन खरेदीला 7 फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ. शेतकरी नेते रविकांत तुपकरांच्या पाठपुराव्याला मोठे यश. आज दिवसभर खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांच्या लागल्या होत्या भल्या मोठ्या रांगा. राज्यात सुरू असलेल्या नाफेड व इतर इमर्जन्सीमार्फतच्या सोयाबीन खरेदीची मुदत आज 31 जानेवारी रोजी संपल्यानंतर खरेदी केंद्रावर आज मोठ्या प्रमाणात रांगा लागल्या होत्या. सोयाबीन खरेदीला मुदतवाढ द्यावी अशी मागणी शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व केंद्र सरकारकडे केली होती. तुपकरांच्या या मागणीची तसेच राज्य सरकारने दखल केलेल्या प्रस्तावाची तातडीने दखल घेत केंद्र सरकारने सोयाबीन खरेदीला दिनांक 7 फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ दिली आहे. आज राज्याचे पणन मंत्री जयकुमार रावल यांनी केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांची भेट घेतल्यानंतर या मुदतवाढीचा निर्णय सरकारने जाहीर केला आहे. सोयाबीन खरेदीची मुदत आज संपल्याने खरेदी केंद्रावर एकच गर्दी उसळली होती. सोयाबीन खरेदीला 7 दिवसांची मुदतवाढ देण्यात आली असून केंद्र सरकार नाफेडमार्फत दिनांक 7 फेब्रुवारीपर्यंत सोयाबीन खरेदी करणार आहे. राज्याचे पणन मंत्री जयकुमार रावल यांनी केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांची भेट घेतल्यानंतर हा निर्णय केंद्र सरकारने जाहीर केला. सोयाबीनची खरेदी राज्यात मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. आज दिनांक 31 जानेवारी ही खरेदीची शेवटची तारीख होती. आम्ही कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांची भेट घेऊन ती मुदत वाढवण्यासाठी मागणी केली होती. आमची विनंती मान्य करून पुढील 7 दिवसांची वाढ दिली आहे, अशी माहिती पणन मंत्री जयकुमार रावल यांनी बोलताना दिली. शेतकऱ्यांना या निर्णयाचा मोठा फायदा होईल. तुरीची देखील खरेदी होत राहील. 11 लाख टन सोयाबीनची खरेदी झाली आहे. गोडाऊन कमी पडत आहे, असे मंत्री रावल म्हणाले. पुढे परिस्थिती आली तर पुन्हा खरेदीसाठी मुदतवाढीबाबत परिस्थिती पाहून घेऊ, असे आश्वासनही त्यांनी दिले. महाराष्ट्रातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मी सांगतो, हे तुमचं हक्काचं सरकार आहे. सगळ्या शेतकऱ्यांचा माल हा खरेदी केला जाईल, अशी ग्वाही देखील त्यांनी दिली आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.